Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची कचोरी करणार आहोत. तर ही जी उपवासाची कचोरी आहे ना, खायला तर एकच नंबर आणि चवीला तर भन्नाट अशी लागते. आता ही जी उपवासाची कचोरी आहे ना, ती मला आणि ज्ञानेशला तर खूपच आवडते. आणि आज मी ही कचोरी घरी तर बनवणारच आहे, पण इतर दिवशी जेव्हा मला वाटतं ना की आज उपवासाची कचोरी खावी, तेव्हा आम्ही स्वीटच्या दुकानात जाऊन ती आणतो आणि मग ती आम्ही खातो. आता एवढंच सांगेल की स्वीटच्या दुकानामध्ये ती एक जी कचोरी असते तर तिची जी प्राईज आहे तर 10 रुपयाला एक कचोरी भेटते ती. आणि ते कचोरी आहे ना एवढी छान लागते ना उपवासाची, असं वाटतं की खातच राहावं, खातच राहावं, खातच राहावं. एवढं म्हणजे मन सोपतं, म्हणजे बोलतात ना पोट भरतं पण मन भरत नाही, एवढी ती चवीला टेस्टी असते आणि चवीला म्हणजे एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते. तर चला पटापट किचनमध्ये आणि आपण उपवासाची कचोरी करायला सुरुवात करूया. इथे आपल्याला उपवासाची कचोरी करायची आहे. तर उपवासाची कचोरी करण्यासाठी मी इथे अगदी 7 ते 8 असे बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे कुकरमध्ये ॲड करून आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तर इथे मी 4 शिट्ट्या काढून घेणार आहे आणि छान मस्त आपण बटाटे बॉईल करून घेऊया. इथे मी एक वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. गॅस ऑन करायचा आहे, त्यावरती फ्राय पॅन ठेवायचा आहे आणि या फ्राय पॅनमध्ये आपल्याला हा साबुदाणा ॲड करून छान मस्त 15 मिनटं मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आणि हा साबुदाणा भाजला ना त्याचा एक एक दाणा छान मस्त असा टपोरा होतो. तर इथे आपला साबुदाणा छान मस्त असा भाजून झालेला आहे. एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि हा साबुदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता त्याच फ्राय पॅनमध्ये मी शेंगदाणे ॲड केलेले आहेत. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे ॲड केलेले आहेत. तर हे शेंगदाणे छान मस्त आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर मी हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे थंड करून याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे आता आपण कोथिंबीर आणि मिरची याची पेस्ट करणार आहोत. इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि मिरची छान मस्त याचा असा हलका असा याचा भरडा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी असा भरडा करून घेतलेला आहे किंवा तुम्ही पूर्णपणे पेस्टसुद्धा करू शकतात. तर इथे शेंगदाण्याची सालं काढून झालेली आहेत. आता हे जे शेंगदाणे आहेत हे शेंगदाणे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. एक लक्षात ठेवा, आपल्याला पूर्णपणे पावडर अजिबात करायची नाही. हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान मस्त असे हरट भरड अशा पद्धतीनेच आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. आता कचोरी करण्यासाठी आपण जे आतलं स्टफिंग तयार करणार आहोत तर त्यासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट, त्याचबरोबर इथे मी खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं किसून मग ते थोडं ग्राइंडरमध्ये मी ग्राइंड करून घेतलं, म्हणजे थोडं बारीक करून घेतलं आहे. त्याचबरोबर मी 4 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. इथे एक बटाटा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आपण जे बटाटे बॉईल केले होते त्यातलाच एक बटाटा घेऊन मी छान मस्त असं बॉईल करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी काजू, बदाम, किसमिस, चारोळी हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि एक लिंबू घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक बाऊल घ्यायचा आहे. त्या बाऊलमध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट, त्याचबरोबर आपलं जे खोबऱ्याचा जो किस आहे तो ॲड करायचा आहे, पिठी साखर ॲड करायची आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. त्याचबरोबर ड्रायफ्रूट ॲड करायचे आहेत. हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे हा जो बटाटा होता बारीक चिरून घेतला तो सुद्धा ॲड करायचा आहे. हा बटाटा बॉईल केलेला आहे हे लक्षात ठेवा. आणि इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता हे सगळं सारण एकत्र एकजीव करायचं आहे. तर इथे हे मी सारण एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की मी इथे ना सुकलेलं खोबरं ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला सुकलेलं खोबरं नको असेल तर तुम्ही त्या जागी ओला नारळ खवणून त्याचासुद्धा किस तुम्ही इथे घेऊ शकतात. तर इथे मी आपला जो साबुदाणा आहे तो थंड झालेला आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करून मी इथे साबुदाण्याची छान मस्त पिठी तयार करून घेतलेली आहे. त्याच ग्राइंडरच्या भांड्यामध्ये मी हे केळ्याचे वेफर्ससुद्धा ग्राइंड करून घेणार आहे आणि याचीसुद्धा छान मस्त आपल्याला बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता त्याचीसुद्धा मी अशी पावडर करून घेतलेली आहे आणि ते एका वाटीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. इथे आपले बटाटेसुद्धा बॉईल करून झालेले आहेत आणि मी थंड करून घेतलेले आहेत. साल काढून मी इथे बटाटा छान मस्त किसून घेतलेला आहे, म्हणजे ग्रेट करून घेतलेला आहे. आता आपण जी साबुदाण्याची जी पिठी केली होती तीसुद्धा ॲड करायची आहे या बटाट्यामध्ये. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि आपण जी जो भरडा केला होता ना मिरची आणि कोथिंबीर ते ॲड करायचं आहे आणि हे सगळं एकत्र एकजीव करून छान मस्त असं कणिक मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की ना हे जे कणिक आहे हे हाताला थोडं चिटकतं म्हणून मी शेवटी काय केलेलं आहे, थोडंसं ऑइल ॲड करून छान मस्त हे कणिक असं मस्त कणकेसारखा असा गोळा मी मळून मळून घेतलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे आपण आता कचोरी तयार करून घेणार आहोत. इथे आपलं सारणसुद्धा रेडी आहे, प्लस आपलं कणिक पण रेडी आहे. इथे मी ही जी कचोरी आहे ही मी पूर्ण या केळ्याच्या वेफरची जी पावडर आहे त्यामध्ये पूर्ण कोट करून घेणार आहे. इथे मी एका वाटीमध्ये ऑइलसुद्धा घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हाताला पूर्णपणे असं ऑइल लावून घ्यायचं आहे आणि हाताला ऑइल लावून घेतल्यानंतर छान मस्त या कणकेचा असा एक गोळा घ्यायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की यामध्ये जो बटाटा आहे तो बटाटा पूर्णपणे स्मॅश करून घ्यायचा आहे आणि मगच त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा पिठे ॲड करायची आहे, तरच जाऊन त्याची कचोरी छान मस्त म्हणजे आपल्याला तयार करता येईल. तर इथे आपल्याला छान मस्त असा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती छान मस्त मळून मळून घ्यायचा आहे आणि छान मस्त याची पारी तयार करायची आहे. आणि याची पारी तयार करून झाली की इथे आपण जे स्टफिंग तयार केलं होतं तर ते सुद्धा आपल्याला स्टफिंग घ्यायचं आहे आणि त्याचासुद्धा एक छान मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तो गोळा आपल्याला या पारीमध्ये ठेवायचा आहे आणि छान मस्त अगदी हलक्या हाताने आपल्याला छान मस्त याचा गोल गोळा असा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे आपण मोदक करतो माहिती आहे ना, मोदकाच्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या कशा पद्धतीने आपण वळवतो, सेम तसंच तीच प्रोसेस फक्त फॉलो करायची आहेत. इथे एवढंच आहे आपल्याला फक्त इथे छान मस्त असं गोल कचोरी तयार करून घ्यायची आहे. आणि एवढं सांगेल की या कचोरीमध्ये स्टफिंग ॲड करताना अगदी हलक्या हाताने छान मस्त स्टफिंग ॲड करून छान मस्त याची अशी गोलाकार कचोरी तयार करून घ्या. आणि एकच सांगेल, जसं मी तुम्हाला बोलले की बटाटा पूर्णपणे स्मॅश करून घ्या, म्हणजे कसं माहिती आहे का, कचोरी तयार करताना छान अशा पद्धतीने पारी पण तयार होते आणि छान मस्त अशी कचोरीसुद्धा तयार होते. यासाठी आपल्याला बटाटा जो आहे तो पूर्णपणे छान स्मॅश करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये साबुदाणा पिठे ॲड करायची आहे आणि छान मस्त असं कणिक मळून घेतलं की आपली पारी पण छान मस्त होते आणि त्यामध्ये स्टफिंग ॲड करून आपल्याला अशा पद्धतीने छान मस्त कचोरी तयार करता येते. आता ही जी कचोरी आहे तर ही कचोरी आपल्याला पूर्ण ह्या पावडरमध्ये अशा पद्धतीने कोट करून घ्यायची आहे. आता आपण ही कोट का केलेली आहे, कारण तळताना ही कचोरी फुटू नये आणि तळल्यानंतर ती छान मस्त क्रंची आणि कुरकुरीत व्हावी म्हणून आपण इथे या वेपर्सच्या पावडरमध्ये, म्हणजे केळ्याचे वेपर्स आहेत त्या पावडरमध्ये छान मस्त अशी कोट करून घेतलेली आहे. तर इथे मी अशा पद्धतीने छान मस्त या कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ही या ज्या कचोऱ्या आहेत छान मस्त तळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये ऑइल ॲड केलेला आहे आणि आधी तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की गॅस बारीक करायचा आहे आणि त्यानंतर एक एक करून आपल्या या कचोऱ्या सोडायच्या आहेत. तर इथे मी एका वेळेला 3च कचोऱ्या तेलामध्ये तळून घेणार आहे आणि कचोऱ्या तेलामध्ये ॲड केल्यानंतर लगेचच चमच्याने वर खाली नाही करायच्या, तर थोडं म्हणजे अगदी 3 ते 4 मिनटं ह्या कचोऱ्या छान मस्त तेलामध्ये होऊन द्यायच्या आहेत आणि आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती छान मस्त ही जी कचोरी आहे अगदी ब्राऊन होईपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे आणि छान मस्त वर खाली दोन्ही साईडून खूप छान मस्त अगदी क्रंची कुरकुरीत ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे आपली ही जी कचोरी आहे तयार झालेली आहे, छान मस्त तळून आता काढून घेऊया आपण एका प्लेटमध्ये. आणि ह्या ज्या कचोऱ्या त्या पटापट तळल्या जातात. आणि जसं मी तुम्हाला बोलली होती की आपण पावडरमध्ये ही कचोरी कोट केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता अजिबात ही कचोरी फुटलेली नाही आणि दिसताना छान मस्त क्रंची कुरकुरीत दिसते. आता या ज्या बाकीच्या ज्या कचोऱ्या आहेत त्यासुद्धा आपण अशा पद्धतीने छान मस्त तळून घेऊया आणि छान मस्त एका प्लेटमध्ये दह्याबरोबर आपण सर्व करून घेऊया.
तर आपण उपवासाची कचोरी तयार करून घेतलेली आहे आणि ही जी कचोरी आहे तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही नुसतीही खाऊ शकता किंवा तुमच्याकडे समजा खजुराची चटणी असेल तुम्ही त्या चटणीबरोबरसुद्धा ही कचोरी खाऊ शकतात. आणि अजून एक गोष्ट सांगते की ही जी कचोरी आहे चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते. आणि ते मी केळ्याचे जे वेपर्स आहेत तर त्याची पावडर करून तीसुद्धा मी वापरलेली आहे. तेवढं सांगते, त्याच्याने कचोरी आतून म्हणजे बाहेरून खूप छान मस्त क्रंची कुरकुरीत होते आणि आपण त्या केळ्याच्या वेपर्सची जी पावडर आहे त्याच्यामध्ये आपण कचोरी छान मस्त अशी कोटिंग करून घेतलेली आहे. त्याच्याने होतं काय माहिती आहे का, जेव्हा आपण ती कचोरी तळण्यासाठी कढईमध्ये सोडतो ना तेव्हा ती खाली कढईला चिटकत नाही आणि खूप छान मस्त क्रंची कुरकुरीत होते आणि ती कचोरी फुटत नाही. हे महत्त्वाचं कारण म्हणून मी तिथे जे केळ्याचे वेपर्स आहे ते छान मस्त ग्राइंड करून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर हे एक महत्त्वाची टीप आहे, ही नेहमी लक्षात ठेवा. तर गाईज तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने उपवासाची कचोरी नक्की करून पहा आणि एकच सांगेल की ही जी कचोरी आहे चवीला एकच नंबर भन्नाट अशी लागते. एकदा करा आणि पुन्हा पुन्हा करून खाल एवढंच सांगते. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि अजून एक गोष्ट सांगेल, ही जी कचोरी आहे तर ही कचोरी स्वीटच्या दुकानामध्ये 10 रुपयाला मिळते, पण आपण अगदी कमीत कमी साहित्यामध्ये अगदी घर बसल्या किंवा अगदी घरच्या घरी आपण इझिली 6 ते 7 किंवा 8 कचोऱ्या असं इझिली आपण बनवू शकतो. तुम्हाला समजा जास्त क्वांटिटीमध्ये बनवायच्या असते, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवू शकतात. पण ही जी कचोरी आहे, या कचोरीची प्राईस बाहेर स्वीटच्या दुकानात 10 रुपये आहे. आधी 10 रुपये होती, आता उपवास चालू आहे नवरात्रीचे, तर आता माहिती नाही, मे बी 11, 12 किंवा 15 रुपयापर्यंतसुद्धा मे बी मिळत असेल. So Dnyanesh, bye bye, say bye bye, fine के बस.
Bye. या.
आणि आज ज्ञानेशनी खूप जास्त प्रमाणात पावडर फाटली म्हणजे लावलेली आहे.
काय भूत मी भूत आहे, भूत आहे.
<laughs>
नाही नाही भूत नाही.
तू भूत आहेस, तू भूत आहेस, तुला असं बोलायचंय.
पण भूत हा, पण असं मी बोलते.
पण भूत अशी नसतात.
आई बाईक करायचे पण आता पुढलं.
अच्छा व्हाईट, पण तू व्हाईट कुठे दिसतोयस?
हे बघ की.
<laughs> ॲक्च्युली ना सांगू का, आम्ही ना एक मूवी बघितला होता. त्या मूवीमध्ये ना ते असं डबा खाली पडतो आणि ते पूर्ण खाली पीठ पीठ होतं आणि तो माणूस असं हॉलमध्ये येतो, तर ते सगळे घरचे सगळे घाबरतात वगैरे. तर तो सगळा तो सीन आहे तो सगळा ज्ञानेशनी बघितलेला आहे. तर त्याला असं वाटतं की मी जास्त पावडर थापली की मी भूत दिसेल.
अरे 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 असं मी आता ते नवी इतिहास मी आता ते फक्त भूताचे ते काय ते आता या ते दाखवतात, मग ते कुठे कुठे आता एक भूत असतात बाईक करायचे, बाईक करायचे पण असतात.
असं नसतं यार. ओके ओके, चल तू. ओके ओके, चल आता कचोरी खायची की नाही?
येस.
तर फाईन किश कर आधी, फाईन किश बाय बाय कर.
कोण?
किती झाला, आम्हाला खूप घाई आहे कचोरी खायची. तो गेला.